नमस्कार मंडळी, जय शिव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रोज शेतामध्ये काही ना काही काम चालू राहतं, निवांत व्हिडिओ बनवायचं तर कामच नाही. मक्का खुरपायची असेल, कोथिंबीर काढायची असेल किंवा गोबी खुरपायची असेल तेव्हा आपण वावरामध्ये येतो आणि व्हिडिओ बनवतो. काही ना काही काम चालू राहतं. पण आज चक्क काहीच काम नाही, सुट्टी आहे. त्याचं कारण असं आहे की सकाळपासून पाऊस चालू आहे, थोडा थोडा झिमझिम पाऊस चालू आहे. नाहीतर रोज काही ना काही कामं चालू राहत्या, पण एक दिवस पावसामुळे सुट्टी भेटली, आराम आहे. पावसाला पण वाटलं रोज रोज शेतकरी काम करतो शेतात, रात्रंदिवस कष्ट करतो, करतच राहतो, एक दिवस पण आराम घेत नाही एक दोन तास. मग त्याला वाटलं आता दिवसभर झिमझिम झिमझिम पाऊस चालूच ठेवू, म्हणजे शेतकऱ्याला काही काम करता येत नाही. मग एक दिवस आराम करी, शेतात काम करतो, कष्ट करतो. पण पावसाला तरी किमान जाणीव आहे शेतकरी खूप कष्ट करतो, मग आज एक दिवस आपण चालूच राहू, म्हणजे शेतकरी बरोबर आराम करतो. म्हणजे काही कामं तरी चालूच राहता. पण मग पाऊस चालू असल्यामुळं वावरात निंदायला, गवत काढायला पण वाफ राहत नाही, त्याच्यामुळे गवत पण काढता येत नाही आणि दुसरे काम पण करता येत नाही ओलं असल्यामुळे. तर आज रोज काही ना काही कामानिमित्त वावरात येतो आणि मग व्हिडिओ बनवतो, पण आज सहज असा व्हिडिओ बनवलेला आहे. वावरातले काम बंद असले तरी गाईचे कामं, चारा टाकणं, चारा पाणी, दूध काढणं हे कामं मात्र फिक्स राहते, हे कधीच बंद होऊ शकत नाही. पाणी असो, पाऊस काही असो, गाईचं दूध हे काढावं लागतं म्हणजे लागतंच. सकाळपासून हे बघा गोबीवर पण पाणी असं तुंबलेलं आहे पावसामुळे. कुठे आहे तू?
काय
काय करवली गवत?
मग
अरे बापरे, कांडे गवतात बिले गवत झाला आपल्या. कांडे गवत लय भारी दिसलं मम्मी, मोकळं मोकळं.
झालं या वर्षी मागच्या वर्षी आकडे येतात चारा चारा संपला.
हे नवीन लावलं काय मम्मी?
हा मग ते ते सकाळी कापते ना, त्याचे बुडकं बुडकं लावून देते मी कापून.
कौशिक लावलं हे? हा का, भारी झालं ना गवत.
हम्म.
लय गवताची पुंजी निघली ना.
किती वाजले?
आता वाजलेले आहे चार.
भाऊ आला का?
हो आला भाऊ.
काय?
काही नाही म्हणे, काय आला आणि काय म्हणे. बघ हे लाल कांडे गवत बिले छान दिसत
हम्म.
लय भारी. चार वाजले तरी झिमझिम पाऊस काही कमी होत नाहीये. आम्ही मक्का मध्ये तणनाशक मारलं ना मम्मी, ते मारून दोन तीन दिवस झाले असेल ना. ते वाळलं का पाहून येते मी.
त्याच्यामध्ये तणनाशक मारलेलं आहे तरी अजून पिवळं झालेलं नाही. कितीही औषध मारा, कितीही तणनाशक मारा, कितीही त्याला खुरपा, काँग्रेस, झारा, गवत गवत गवतच गवत, ते काही साथ सोडतच नाही शेतकऱ्याची. ते म्हणते आम्ही तुमच्या कायम सोबत राहू, आम्ही तुमची साथ कधीच सोडत नाही. हो का, आता काही होतंय पिवळं. हे गवत तर सगळ्यात भयंकर, हे तर चिटकूनच राहतो, निघतच नाही. हा, आता होतंय काही थोडं थोडं पिवळं, पण तरी अजून सगळं गवत वाढलेलं नाहीये. हम्म. तरी आता ह्या मक्काला एक महिना दहा दिवस झालेले पेरणी करून, तर एकदम भारी झालेली आहे. मी आता मक्कामध्ये उभे आहे तर माझ्या खांद्यापर्यंत झालेली मक्का. हिला एवढी आळाई पडली होती यात अशी, तर त्याला कोरेझिनची फवारणी केली दोन वेळेस, युरिया टाकला. आता गवत झालं त्यामुळे तणनाशक मारलं, तेव्हा अशी मस्त आता झालेली आहे.
तर मी वावरातून चक्कर मारून आले. नज बकऱ्यांना वाटलं हिला काही काम नाही, हिनं लेंडरं पांगवून ठेवले सगळे गोणी फोडून.
भरले रे भाऊ आता सगळे लेंडर
मग आता ते भरते मी.
त्या बकरीला काही काम राहत नाही, तुला काही काम राहत नाही, काही ना काही चालूच ठेवते माझ्या माग.
आणि मला उकडलेल्या मिरच्या बनवून ठेवायला सांगितल्या होत्या, तर त्या आता बनवायच्या आहे. आता मी मिरची घेतली आणि लिंबू घेतला, ते चिरून घेते आणि मग बनवते. सर्व मिरच्या आणि दोन तीन लिंबू मी इथे चिरून घेतलेले आहे मिरच्या उकडण्यासाठी. आता कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यात कढईमध्ये मिरच्या, लिंबाच्या खापा आणि लिंबू पिळून टाकलं आणि मीठ टाकून एकदम भारी एकजीव करून सगळं मिक्स करून घेतलं. आणि मग आता त्याच्यावर चवीनुसार आपल्याला पाहिजे तेवढं मीठ मीठ टाकून घ्यायचं. मी मिरच्या उकडायला टाकल्या आणि अण्णाचा फोन आला की औषधं न्यायला ये म्हणून.
काय आणलं अण्णा तुम्ही? काय आणलं?
पावसामुळे गाडी घरापर्यंत येत नाही, रोडवर गाडी उभी करून मग घरात चालत यावं लागतं.
तर दहा ते पंधरा मिनिटानंतर बघितलं तर मस्त अशी आपली उकडलेली मिरची तयार झालेली आहे. मिरच्या आणि शेंगदाणे घेऊन मिक्सरमधून बारीक करून आता मी बनवते आहे शेपूची भाजी. तर आता शेपूची भाजी बनवून झालेली आहे आणि आता मी बनवते आहे बाजरीच्या भाकरी. तर माझा सगळा आता स्वयंपाक झालेला आहे आणि मला थोडीशी भूक लागली तर माझ्या आत्याने शेव आणली होती ती.
सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे मस्त. आता पाऊस पण उघडलेला आहे आणि दिवसभर सकाळपासून झिम झिम पाऊस चालू होता. गाईंची दूध गिधं काढून भाऊ गावात पण गेला दूध घेऊन.
आणि आता संध्याकाळ झाली, आठ वाजत आले.
मम्मी हो तिकडं वावरात आहे मम्मी.
आता मम्मीला बोलावं लागन घरी ये आता.
तर आता रात्र झालेली आहे. आजचा व्हिडिओ येथेच एंड करूया. Bye bye.